नमस्कार मित्रांनो, राज्य सरकारने मतदान कार्डमध्ये खूप मोठा बदल करण्याचे ठरवलेलं आहे आणि कोणता तो बदल राहणार आहे, कोणता बदल मतदान कार्डमध्ये करण्यात येणार आहे याबद्दलची माहिती आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आणि काय आहे तो मोठा बदल किंवा आता हे ताजीच बातमी आहे, ताजा म्हणजे लेटेस्ट लेटेस्ट न्यूज आहे. तर काय आहे ही लेटेस्ट न्यूज, अपडेट काय आहे, सर्व काही आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे technical marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण आपण या चॅनलवर शासकीय योजनेसंबंधीचे सर्व काही माहिती आपल्या चॅनलवर आणत असतो. त्याचबरोबर जे शासकीय निर्णय येत असतात, शासन जी आर येत असतात, याबद्दलची माहिती ते जी आरसुद्धा आपण आपल्या चॅनलवर आपण टाकत असतो. तर बेल आयकॉनला प्रेस करा, ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया आणि जाणून घेऊया की नेमका कोणता बदल आता मतदान कार्डमध्ये होणार आहे. तर बघा मित्रांनो, काही महिन्यापूर्वीच पॅन कार्ड आधार कार्डसोबत लिंक करण्यात आले होते. आता या पद्धतीनेच मतदान कार्ड आधार कार्डसोबत लिंक करण्याची तयारी निवडणूक आयोग तयारी करत आहे. निवडणुकीतील पर पारदर्शकता वाढवण्याच्या उद्देशाने मतदान ओळखपत्र आधारशी जोडण्याची प्रक्रिया आता जलद करण्यात येणार आहे. या संदर्भात आता निवडणूक आयोगाची एक महत्त्वाची बैठक पुढील आठवड्यात होणार आहे. यामध्ये गृह मंत्रालय, कायदा मंत्रालय आणि यू I D A आयचे उच्च अधिकारी सहभागी होतील. या उपक्रमाचा उद्देश बनावट आणि नकली मतदार ओळखून मतदार यादी काढण्याचा आहे. इंडियन एक्सप्रेसच्या वृत्तानुसार दोन हजार एकवीसमध्ये लोकप्रतिनिधी कायदा एकोणीसशे एक्कावन्नमध्ये सुधारणा केल्यानंतर निवडणूक आयोगाने मतदारांकडून स्वेच्छेने आधार क्रमांक गोळा करण्यास सुरुवात केली. निवडणूक आयोगाने अद्याप आधार आणि मतदान ओळखपत्र डेटाबेस लिंक केलेले नाहीत. डुप्लिकेट मतदार नोंदणी ओळखून मतदार यादीतील बनावट नावं काढण्यासाठी ही प्रक्रिया क सुरू करण्यात आली होती, पण ती आधारशी जोडणे अनिवार्य करण्यात आले नव्हते. पुढच्या आठवड्यात बैठक होणार. या मुद्द्यावर मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार, निवडणूक आयुक्त सुखबीरसिंग संधू आणि निवडणूक आयुक्त विवेक जोशी अठरा मार्च रोजी केंद्रीय गृह म सचिव गोविंद मोहन, विधिमंडळ विभागाचे सचिव राजीव मनी आणि यू I D A आयचे सी ई ओ भुवनेश कुमार यांची बैठक होणार आहे. काही दिवसापूर्वी तृणमूल काँग्रेसचे पश्चिम बंगालसह काही राज्यांमध्ये मतदारांचा ई पी आय सी क्रमांक समान असल्याचा मुद्दा उपस्थित केला आहे. या पार्श्वभूमीवर आता ही बैठक होत आहे.
ज्या मतदारांना duplicate E P I C number दिला आहे त्यांना पुढच्या तीन महिन्यात एक नंबर दिला जाणार आहे असं निवडणूक आयोगाने सांगितले होते. समान ई पी आय सी क्रमांक असल्याने मतदार बनावट आहेत असा अर्थ होत नाही, परंतु अर् मतदार फक्त ज्या मतदारसंघात नोंदणीकृत आहे तिथेच मतदान करू शकतो. तर या प्रकारे मित्रांनो, समान जे दोन तीन ठिकाणी ज्यांचे कार्ड बनलेले असतील किंवा मग समान नंबर दिलेला असेल असे आता मतदान कार्ड ओळखण्यासाठी किंवा मग आता फक्त एकच मतदान कार्ड आहे प्रत्येकाजवळ एकच राहणार आणि ते मतदान कार्ड फक्त त्याचंच आहे, इतर ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी त्याचं मतदान कार्ड नसावे या हेतूने आता मतदान कार्डसुद्धा आता आधार कार्डशी लिंक होणार आहे. खूप मोठी अपडेट आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.